भारतीय जनता पार्टी ह्या पक्षामध्ये अनेक वर्षांपासून अनेक कार्यकर्ते अगदी मनापासून जीव देऊन आपलं सगळे कार्य करत आहेत आणि जेव्हापासून मी प्रवेश केला आहे, माझा हेतू हाच राहिला आहे की जे सगळे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांची आपला एक ओळख परिचय व्हावा. आज जरी कोणी माझ्यापेक्षा वयाने लहान असलं, कोणी मोठं असलं, कोणी नुकतंच प्रवेश केलेलं असलं की कोणी खूप वर्षांपासून पक्षाचे काम करत असलं, हे सगळेजण आज माझ्यासाठी एक मार्गदर्शक आहेत. कारण की आज मी जो प्रवेश त्या परिवारात प्रवेश केला आहे, हे सगळे ह्या परिवारातले एक सिनियर मेंबरच मी समजते आणि हे सगळ्या मेंबर्सकडनं, हे सगळ्या लोकांकडनं आता मार्गदर्शन मिळेल हेच माझी अपेक्षा आहे. ह्या प्रोसेसमध्ये आता जो प्रवास केला गेल्या 10 दिवसात प्रवेशानंतर मला अगदीच प्रत्येक ग्राउंड लेवल कार्यकर्त्याकडनं खूप सुंदर रिस्पॉन्स आला आणि सगळ्यांशी जुळून घेण्यामध्ये असं वाटलं की हे खरंच एक परिवार आहे आणि ह्या परिवारामध्ये येऊन आपण आपले चर्चामार्फत एकमेकांशी बोलून प्रत्येक गावाचा विषय समजू पण शकतो आणि एक नवीन कार्यकर्ता म्हणून जे आज पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे, तर फक्त महिलांचे नव्हे, फक्त आरोग्याचे नव्हे, तर अजून विविध विषयांवरतीचे पण आपण सगळ्या चर्चा करू शकतो आणि मी सदैव 24 तास या सगळ्यासाठी अवेलेबल आहे.